पाण्याची टाकी आणि नळ, लक्ष द्यायचं फक्त, पाण्याची टाकी व नळ या युनिटमध्ये है ना, त्याला पाईप्स अँड सिस्टम्स इंग्लिशमध्ये म्हणतो आपण. या युनिटमध्ये तुम्हाला आपल्याला वेगवेगळे प्रकार अभ्यासाचे आहे. जसं समजा ही आहे आपली पाण्याची टाकी असं म्हणू, ठीक आहे. मग या टाकीला दोन नळ जोडल्या, फक्त लक्ष द्यायचं, एकाला म्हटलं ए नळ, एकाला म्हटलं बी नळ, असे दोन नळ जोडल्या. समजा उदाहरणार्थ ए नळाच्या साहाय्यानं टाकी, उदाहरणार्थ ए नळाच्या साहाय्यानं टाकी 5 तासात भरते, है ना, समजा 5 तासात भरत असेल, आणि बी नळाच्या साहाय्यानं समजा असं म्हणू आपण की 5 तासात रिकामी होते, हे भरते आणि हे रिकामी होते. ए नळाच्या साहाय्यानं टाकी 5 तासात भरते आणि बी नळाच्या साहाय्यानं टाकी 5 तासात रिकामी होते समजा, ठीक आहे. चालेल. मग आता फक्त एकटा ए नळ चालू केला, एकटा ए नळ, आणि तो पूर्ण टाकी 5 तासात भरते. मग याच्यात काय होते, असे समान टाकीचे 5 भाग तयार होते, 1 2 3 4 आणि हा एक 5, है ना, समान 5. मग एका तासाला या 5 भागापैकी एक भाग भरला जाते, म्हणून आपण असं म्हणतो की टाकी 5 भागापैकी एक भाग म्हणजे एका तासाला 1/5 भरते असं म्हणतो आपण, ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर दुसऱ्या तासाला सेम 5 भागापैकी किती भाग भरला जाईल, 2 भाग, है ना. म्हणून आपण असं म्हणतो की 2/5 भरते 2 तासात. 3 तासात 5 समान भागापैकी 3 भाग भरण, म्हणून टाकी भरते 5 भागापैकी 3 भाग, तर 3 तासात टाकी भरते 3/5. ओके, ठीक. आता 4 तासात टाकी भरते 4/5, ओके, आणि 5 तासात आपली पूर्ण टाकी भरून जाते म्हणजे 5/5, म्हणजे एक पूर्ण टाकी भरून जाते 5 तासात. म्हणून याच्या मागे लॉजिक असं आहे की समजा ए नळानं एक टाकी 10 तासात भरते असं म्हटलं, समजा ए नळानं एक टाकी 10 तासात भरते, तर एका तासाला किती भरण मग 1/10, 2 तासाला 2/10, 3 तासाला 3/10, असं करत करत 10 तासात 10/10 पूर्ण एक टाकी भरून जाईल. ठीक, हे लॉजिक. ठीक, पण आपल्याला शॉर्टकट वापरायचं आहे. हा चालेल. मग आता समजा बी नळ हा रिकामा करणार आहे, बी नळ, आणि साहजिकच रिकामा करणारा नळ खालील असेल ना, तो टाकी रिकामी करेल. हा इथं बी नळ आहे, मग हा बी नळ पूर्ण टाकी 5 तासातच रिकामी करते असं म्हणू आपण, ठीक आहे ना. मग तो एका तासाला किती रिकामी करण, तर आता टाकी पूर्ण भरली आपली, है ना, पूर्ण भरली आहे टाकी. मग बी नळ एका तासाला साहजिकच 5 समान भागापैकी एक भाग रिकामा, कारण टाकी अशी वरून रिकामी होत जाईल. पडलं? म्हणजे एका तासाला 5 भागापैकी एक भाग रिकामा झाला. 2 तासाला 2 भाग रिकामी होईल. लक्षात येत आहे? 5 पैकी 2. 3 तासाला 3 भाग रिकामी होईल. 4 तासाला 4 भाग रिकामी होईल आणि 5 तासाला पूर्ण टाकी रिकामी होईल. म्हणजे 5/5 म्हणजे एक पूर्ण टाकी रिकामी. पडलं लॉजिक? तर असं वर्क करते, पण आपल्याला काही करायचं नाही, सगळं शॉर्टकट आहे, है ना. पण हे माहित पाहिजे. समजा एका नळानं एक टाकी 20 तासात भरते, 3 तासात तो नळ किती भरण? 3/20, असं माहित पाहिजे, है ना. 4 तासाला किती भरण? 4/20. समजा एका नळाने एक टाकी 25 तासात रिकामी करते, तर एका तासाला किती रिकामी होईल? 1/25. 2 तासाला 2/25. या पद्धतीनं माहित पाहिजे. समजा आता असं गणित असेल की एक टाकी एका नळाने, लक्ष द्यायचं, एक टाकी एका नळाने समजा 10 तासात भरते. किती? 10 तासात भरते. एका नळाने एक टाकी 10 तासात भरते. तो नळ 3 तास चालू केला जातो, तर टाकी किती रिकामी असेल? असा एक प्रश्न असू शकते. तो 3 तास सुरू केला जातो ना, मग किती रिकामी असेल 3 तासानंतर? तर भरली किती असेल? 3/10. मग रिकामी किती असेल? 7/10. समजलं? हे बेसिक आहे, फक्त हे माहित पाहिजे. क्लिअर? चालेल, चला.